आत्ता जे भांडण झालं, कुठं झालं नेमकं? भांडणं कशाहून झालेत आपले?
अपने घर के ऊपर जो है ना, पत्थर का घर है अपना.
हां.
क्या उसके ऊपर जो है मेन तार है, अपना घर बच्चे का है. तो आ, ये जो अधिकारी लोग जो आए, वो अधिकारी जो लोग बेचारे आए, वो बेचारे खड़े रहे. तो मैं उनको बोला कि देखो मैडम, हमारे घर पे पत्थर का ही है, तुम इतना हमारे लिए बच्चों का घर है, तुम हमारे लिए करो. मैडम को राम आ वो अधिकारियों को पूरा को वो बेचारे ने देख के बोले, हम रोड से जो हमारे नियम में है वो करती.
एका जे घराहून गेलेली होती त्यावरून जे आहे तर भांडण सुरुवात झाली का?
हा, ते त्याच्यामुळे झालेली ते मग ते.
का तुमचं काय व्यावसायिक भांडण आहे का?
काय नाही, काय नाही. त्याने काय केलं माहिती आहे का? हेलो, हिंदी बोलता, मुझे मराठी में नहीं आता बोले. फिर उन्होंने क्या करे मालूम है क्या? वो मैडम ने, अधिकारी बेचारी ने, सब आके लोग उन्होंने आके क्या बोले कि बोले ठीक है बाबा, करते हम तुम्हारा. वो बेचारे
तर तुम्हाला मारहाण कुणी केली नेमकं? एवढी तलवारबाजी होण्यापर्यंत, चाकू, तलवारी?
हम आमचे बायकोला भी, हमारे घर के आदमी को भी मुश्ताक ने, जावेद ने, नवीद ने, अपने जुनेद ने, वो बाकी ऐसे छः सात जने घर में घुसे. तुम हम कई को कर रहे बोल रहे. हम बोल रहे भाई, हमारे घर में बच्चे का मामला है, तुम क्यों ऐसा कर रहे? तुम लोग कर रहे तो करो दो काम, तुम कौन से भी चीज़ा में आ रहे ऐसे.
म्हणजे तलवारी वगैरे घेऊन आले ते खरं आहे का?
तलवारी, तलवार, बिलकुल तलवारी मारे. बघा ना, ते हात पे को मारेला, हमारे औरत के काय से मारेला, चाकू से मारेला एकदम बड़ा लट.
काय नाव आपलं?
उस्मान कुरैशी.
पोलीस स्टेशनला गेलतात तुम्ही?
हा, गेलतो.
एकमेकावर तुमचे जे आहे तर प्रतिबंधकात्मक कारवाई झाली, त्यानंतरही भांडण झालं तुमच्या दोघांमध्ये?
हाँ, त्यांनी घरी घर पे आ गए हो, तुमने कंप्लेंट क्यों करे बोल की. घर पे आए, मेरे घर पे मेरे बच्चे, हमारी औरत और मैं बैठे वाले थे, आते शुरू कर दी उन्होंने.
आत्ता जे माजलगाव ग्रामीण रुग्णालयात आल्याच्या नंतर इथं उपचाराला तुम्हाला काही त्या अडथळे निर्माण झाले का उपचारासाठी तुम्हाला?
नाही, काय अडचण नाही.
काय इथले येथील काय डॉक्टराविषयी काही तुम्हाला तक्रार आहे का तुमची?
काय तक्रार नाही, काय तकलीफ नहीं. उन्होंने अच्छा देख रहे बेचारे हो. अब
ते भांडण कुठं झालं नेमकं तुमचं?
हे महबूबनगरला झालेलं आहे.
कुठं राहत? महबूबनगर.
हा.
माजलगाव तालुक्यात रक्ताची नाती विसरली. जावयाने सासू सासऱ्यांच्या घरात घुसून केला तलवारीने भीषण हल्ला, महबूबनगर रक्ताने न्हाले. माजलगाव, लोकशाही तंत्र. माजलगाव तालुक्यात कायद्याचा धाक उरला आहे की नाही, असा संतप्त सवाल आता विचारला जात आहे. माऊली निमगाव फाट्यावरील घटनेला चोवीस तास उलटत नाहीत, तोच माजलगाव शहरातील महबूबनगर प्रभागात रक्ताचा सडा पडला आहे. वीज वितरण कंपनीच्या तारेच्या एका किरकोळ कारणावरून सासू सासरे आणि जावई यांच्यात असा काही वाद पेटला की थेट तलवारी निघाल्या. संतापलेल्या जावयाने आपल्या समर्थकांसह सासू सासऱ्यांच्या घरात घुसून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला, ज्यामध्ये सासू सासरे गंभीर जखमी झाले असून सासूची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. महावितरणच्या तारेवरून पेटला वादाचा भडका. मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार महबूबनगर भागातील उस्मान गणी कुरेशी यांच्या घरावरून वीज वितरण कंपनीची एक विद्युत वाहिनी गेली होती. ही तार काढण्यासाठी महावितरणचे कर्मचारी आणि अधिकारी आले असता तिथे उपस्थित असलेला जावई नवीद अब्दुल बाकी कुरेशी आणि सासू सासरे यांच्यात वादावादी झाली. तार का काढताय?
यावरून सुरू झालेल्या या शाब्दिक चकमकीचे रूपांतर काही वेळातच हिंसक हाणामारीत झाले. सासू सासऱ्यांवर घरात घुसून भीषण हल्ला. या प्रकरणातील सर्वात क्रूर बाजू म्हणजे जावई नवीद कुरेशी याने रागाच्या भरात आपल्या काही साथीदारांना सोबत घेऊन सासू सासऱ्यांच्या घरात बेकायदेशीर प्रवेश केला. तिथे त्याने केवळ सासऱ्यालाच लक्ष्य केले नाही, तर मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या आपल्या सासूवरही तलवारीने सपासप वार केले. या भीषण हल्ल्यात सासू सासरे दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले. रक्ताच्या नात्यात अशा प्रकारे भरदिवसा रक्तरंजित शिमगा झाल्याने संपूर्ण माजलगाव तालुका हादरून गेला आहे. पोलीस ठाण्यातून बाहेर पडताच पुन्हा तलवारबाजी, प्रशासनाचे वाभाडे. या घटनेत पोलीस प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जेव्हा पहिल्यांदा वाद झाला, तेव्हा दोन्ही गट माजलगाव शहर पोलीस ठाण्यात पोहोचले होते. पोलिसांनी तिथे केवळ प्रतिबंधात्मक कारवाई नावाचा कागदोपत्री सोपस्कार पार पाडला. मात्र पोलिसांच्या या ढिसाळ कारवाईमुळे गुन्हेगारांचे मनोबल इतके वाढले की पोलीस ठाण्यातून बाहेर पडल्यानंतर अवघ्या काही मिनिटांतच त्यांनी सासू सासऱ्यांवर पुन्हा तलवारीने हल्ला चढवला. भांडण कुणाचेही झाले तरी पोलिसांना मात्र त्यात स्वतःचे हित दिसत आहे की काय, असा खडा सवाल आता तालुक्यातील नागरिक उपस्थित करत आहेत. बीडच्या शासकीय रुग्णालयात जखमींची मृत्यूशी झुंज. या रक्तरंजित संघर्षात दोन्ही गटांतील अनेक जण जखमी झाले आहेत. जावई गट नवीद अब्दुल बाकी कुरेशी, त्याचा भाऊ मुस्ताक अब्दुल बाकी कुरेशी आणि वडील अब्दुल बाकी कुरेशी यांना गंभीर अवस्थेत बीड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सासू सासरे गट सासरे उस्मान गणी कुरेशी आणि त्यांची पत्नी सासू यांच्यावर माजलगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र सासूची प्रकृती अधिक गंभीर असल्याने सासू सासरे दोघांनाही तातडीने बीड येथे पुढील उपचारार्थ पाठवण्यात आले आहे. दहशतीचे वातावरण आणि पोलिसांची बघ्याची भूमिका. या घटनेनंतर मेहबूबनगर आणि परिसरात दहशतीचे प्रचंड वातावरण निर्माण झाले आहे. भरवस्तीत तलवारी निघाल्याने सर्वसामान्य नागरिक धास्तावले आहेत. पोलिसांची बघ्याची भूमिका आणि गुन्हेगारांना मिळणारे अभय यामुळेच माजलगाव तालुक्यात अशा घटनांचं सत्र थांबायला तयार नाही. आता या प्रकरणी पोलीस नेमकी काय कठोर कारवाई करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा.